मुंबईतल्या या फिश मार्केटमध्ये सर्व प्रकारचे लहान मोठे मासे हे किलोच्या दराने मिळतात. त्यामुळे विक्रेते आणि हॉटेलवाले सुद्धा इथूनच खरेदी करतात. या मच्छी मार्केटमधून आम्ही कोणते मासे घेतले, त्यांची प्राइस काय आणि इतर गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून समजेलच. साईज बघा केवढी मोठी आहे ती.
कुठून जायचं तेच समजत नाही.
या ठिकाणी ते सर्व बघा सॉर्टिंग करतायत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता वाजले आहेत सकाळचे 5:45 आणि आता आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जवळ. या ठिकाणी क्रॉफर्ड मार्केट आहे. त्या क्रॉफर्ड मार्केटच्या बरोबर समोर एक सर्वात मोठा fish market भरतो. सकाळचे भरणारे fish market खूप आहेत, म्हणजे आपण जे आजपर्यंत कव्हर केलेत, म्हणजे bhaucha धक्का असेल, ससून डॉक असेल, शिवडीचा ड्राय fish market असेल आणि आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या इकडल्या फिश मार्केटला. या ठिकाणी मोठे छोटे सगळ्या प्रकारचे मासे मिळतात. इथे जे खरेदी करण्यासाठी येतात त्यांच्यामध्ये जे विक्रेते असतात ना, त्यांची मेजॉरिटी जास्त असते, कारण की ते म्हणजे या ठिकाणी स्वस्त मिळते असं मी ऐकून आहे. तर या ठिकाणी आता बघूया. आता आम्ही येताना पण या ठिकाणी ना पूर्ण सर्व लाईनीमध्ये टेम्पो, सर्व टॅक्स्या वगैरे सर्व लागलेल्या, म्हणजे ते लोक आपापल्या एरियामध्ये विकण्यासाठी नेत होते. तर आता आपण इथे सकाळचे आलो, म्हणजे झोप मोड करत या ठिकाणी आलो आहे. तर ऑब्व्हियसली तिकडे आपल्याला जर स्वस्त मिळत असेल तरच आपण घेणार, स्वस्त मिळत असेल तरच आपण लोकांना म्हणजे तुम्हाला सांगणार की इथे घेण्यासाठी या म्हणून. तर बघूया आता या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणते कोणते मासे दिसतात, त्यांची किंमत काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक फिश मार्केटसारख्या ठिकाणी आपण शुअर नसतो की आपल्याला व्हिडिओ भेटेल की नाही भेटेल, कारण त्यांचं पण शेवटी बरोबर असते, कारण सकाळ सकाळचा टायमिंग असतो, थोड्याशा टाईममध्येच बिझनेस करत असतो आणि त्याच्यामध्ये आपला व्यत्यय नको. त्याच्यामुळे आपण जेवढं मिळेल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, हे बरोबर समोर आहे ना ही क्रॉफर्ड मार्केटची बिल्डिंग आहे, त्याच्या बरोबर अपोजिट साईडला बाजूला इथे मनीष मार्केट आहे आणि इथेच आपण फुटपाथवरती बघू शकतो हे सर्व विक्रेते आहेत. इकडे मोठ्या लॉटमध्ये घेतलेलं आहे आणि इथे ते त्यांचे डिवाइड करतात सर्व. इथे पापलेट आहे आणि इथे ते मासे आणि त्या ठिकाणी कोलबी आहे. चला आपण जाऊया मार्केटमध्ये. हे बघा, या ठिकाणी रस्त्यावरती सुरू झालेलं आहे हे मार्केट आहे खरं म्हणजे. आणि इथे आपण शिवल्याजवळ आलेलो आहे. 120 रुपये किलो. शिवल्यांची साईज बघा केवढी मोठी आहे. शिवल्यांची साईज बघा केवढी मोठी आहे. दादा, मार्केट किती वाजता भरतो हा? रात्री म्हणजे डिवाइड वगैरे 2 वाजता चालू होते, पण मार्केट 4 वाजता सुरू होतो. बाहेरचे. ओके. हे बघा इथे केवढ्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सर्व शिवले आहेत आणि छोट्या मोठ्या सगळ्या साईज मध्ये. दादा, तुमच्याकडे शिवल्यांची ना व्हरायटी खूप आहे, म्हणजे छोटे मोठे सर्व. तर ते कुठून आणतात तुम्ही एवढे? कुठून आणतात तुम्ही? रत्नागिरी, आमचं गाव. हे बघा, किलोमध्ये आपल्याला एवढ्या डब्याची साईज येते 120 रुपये, पण ही साईज आहे ना ऍक्च्युली खूप मोठी आहे जास्त. तर हे बघा, आपण इथे या शिवल्या घेतलेल्या आहेत. पहिलीच शिवल्या आपण घेतलेल्या आहेत आणि साईज बघा केवढी मोठी आहे ती. 2 किलो घेतलेले आहेत. हे ऍक्च्युली पण ते त्याच्याकडे पिशवी पण मस्त केलेली आहे ना, म्हणजे घरी नेण्यासाठी पण टेन्शन नाही. 2 किलो आपण घेतलेले 120 रुपये किलोच्या रेटने. चला,
2000.
2000ची.
ही 1000 रुपये ना दादा? 1000 मध्ये किती येते रे?
तरी 3-4 डझन असतील.
काय बोलता, 1000 रुपयाला 3-4 डझन. आणि ह्याच्यामध्ये
त्याच्यावर 2 डझनच्या वरती 3 डझन असतील.
ओके, हे किती रुपये? 2000 रुपये.
हा 2000.
ओके, हे बघा, हे 2000 रुपये 4 डझन आणि हे 1000 रुपये 4 डझन. ही छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे.
बघ रूपचंद.
कुठला?
रूपचंद.
हा रूपचंद मासा. आणि ते प्रॉन्सची साईज बघा, खूप मोठ्या प्रॉन्स. आता हे सर्व विकण्यासाठी घेऊन चालले. हे बघा, आता आपण या मार्केटच्या एंट्रन्सवरती आलोय. मार्केटच्या एंट्रन्सवरती बघा सर्व टॅक्सी वगैरे लागले, सगळे आपला माल घेऊन चालले. या ठिकाणी दादा बर्फ विकण्यासाठी आहेत, इथे पिशवीवाले पण आहेत, म्हणजे मच्छी वगैरे सर्व नेण्यासाठी. चला आपण आज जाऊन बघूया. आता वाजले सकाळचे 6 आणि मार्केट बघू शकतो आपण खूप लांबपर्यंत आहे आणि गर्दी पण भरपूर आहे आणि तेवढे विक्रेते पण इकडे आहेत.
350, 250, ती 500, ती 550, ती 450.
ते 350 रुपयापासून आहे आणि 350 बघा ही आहे
सोललेली सगळी.
सोललेली कोलबी या ठिकाणी किलोच्या भावाने विकतायत. 250 पासून 550 पर्यंत प्रत्येक साईजनुसार आहे. बघा सगळ्या साईज आहेत या ठिकाणी.
किलो ना काही? किलो ना? किलो.
तुम्हीच या ठिकाणी सोलतात? तुम्हीच सोलतात सर्व? अच्छा अच्छा, त्या सोलतात, तुम्ही या ठिकाणी विकतात. म्हणजे 250 रुपयापासून चालू होते. ओके, आणि दररोज मार्केट असतो का हा? हा मार्केट दररोज असतो, सोमवार मंगळवार पण? Okay, thank you. मंगळवार ते संडे चालू. तुम्ही कुठचे? अलिबागवरून येतात तुम्ही इकडे विकण्यासाठी? अच्छा ठीक आहे, चालेल.
अरे कुठून जायचं तेच समजत नाही, एवढी गर्दी.
हा गर्दी मजबूत आहे, सगळे घेण्यासाठी वगैरे आलेले आहे. बघा या ठिकाणी बोंबील आहे, मांदेली आहे आणि सर्व मासे पण सुट्टे सुट्टे आहेत. हे बघा इथे सुट्टे बांगडे आहेत सर्व. बोंबील बघ एवढे आहेत. बोंबील 250 रुपये किलो. काहीतरी 250 मध्ये तरी किती किती येतील तरी बोंबील? 250 मध्ये बोंबील किती येतील तरी? ओके, 12-15 बोंबील येतील. आणि बघा मोठ्या साईज मध्ये आहेत बोंबील. हे कुठले मासे आहेत?
कुठला मासा हा? हा कुठला मासा? शिंगाडा.
शिंगाडा. शिंगाडा मासा,
भेटकी.
भेटकी. दोन्ही पण मासे खाल्ले नाहीत मी.
हे 250 रुपये किलो बघा. हे 800 रुपये किलो, 800.
छोटे 250, मोठे 800.
ते 1200 रुपये. हे 250 रुपये किलो बघा ते.
ग्रेट.
हाय फ्रेश आहे, ताजे आहेत बघा, ताजे ताजे.
हा बघा या ठिकाणी घोळ मासे आहेत, सर्वात महागडा मासा
550 रुपये किलो.
550 रुपये किलो. तिथे हलवा पण आहे.
कशी सुरमई दादा? 6000. 600 रुपये किलो.
600 रुपये किलो, 600 रुपये किलो. आणि याचे पीस पण मोठे मोठे पण बघा केवढे मोठे. आणि त्याच्या बाजूला इथे घोळ मासे आहेत.
आपण या ठिकाणी मासे बघितले जे ताई त्या ठिकाणी घेतले, दादा या ठिकाणी. दादा तुम्ही कुठचे आहेत? तुम्ही कुठचे?
आम्ही कराड, सातारा.
साताऱ्याचे. आणि मार्केट किती वाजता सुरू होतो हा?
मार्केट होतं 2-2.5 वाजता.
2-2.5 वाजता. आता हे जे एवढे घोळ मासे तुमच्याकडे सर्वात जास्त दिसत आहेत मला, ते घोळ मासे तुम्ही कुठून आणलेले आहेत ते असे पकडून?
हे गुजरातवरून आले.
म्हणजे बोट आपल्या ते 3-4 दिवस आतमध्ये असतात तेव्हा, पण मोठ्या क्वांटिटीमध्ये भेटले आहेत, जास्त याच्यामध्ये भेटले एकदम.
गुजरात. हा. हा हा, इथून गुजरातवरून व्यापारी आहेत आपले, तिकडून भेटले.
आणि या मार्केटमध्ये होलसेल रिटेल दोन्ही पण घेतात ना?
हा,
म्हणजे सिंगल पण घेऊ शकतो आपण, म्हणजे किलोनी, आणि जास्त क्वांटिटी पण घेऊ शकतो.
हा, सिंगल पण.
नाव का तुमचं?
बबन गोळे.
पवन.
हा, बबन गोळे.
ओके, ठीक आहे, thank you. ते बघा तिकडे सर्व मासे दिसत आहेत या ठिकाणी, सर्व कोळी लोक आहेत, त्या लोक त्या ठिकाणी घेण्यासाठी थांबलेले आहेत. कुठल्या ने एवढीशी?
250 रुपये किलो.
हे बघा या ठिकाणी छोट्या सुरमई आहेत, 250 रुपये किलो. पण हे खाण्यामध्ये काय मजा नाही अजिबात.
स्कॅम्पी.
पहिल्यांदा बघितले अशा कलरची. आणि ते आतमध्ये पण तेच आहेत काय? तर हे बघा आता आम्ही कसं बसं मार्केटच्या बॅक साईडला आलो. इथून बघा हे सर्व कंटेनर लाईनीमध्ये लागलेले आहे. त्या कंटेनरमधून सर्व मासा येतो आणि त्या आतल्या साईडला या फिश मार्केटमध्ये विकला जातो. खूप मोठा fish market आहे, संपतच नाही.
काका कसे खेकडे?
हे 900 रुपये
900 रुपये डझन.
दादा कुठले पण घेतले तरी 900 आहे? कुठले पण घेतले तरी 900 आहे.
हे आलं पाव. हे 350 रुपये, हे 550.
अच्छा, 350 रुपयापासून चालू होतात म्हणजे.
किलोत किती येतात? किलोत किती येतात?
5-6, 5-6 आहे.
आणि या ठिकाणी ते पापलेटची साईज बघा, वीत पेक्षा पण मोठी आहे, म्हणजे 2 वीत एवढा हा मोठा हा पापलेट आहे. हे बघा काय.
आणि हे ही पण कोलंबीच आहे ना? हे बी कोलंब प्रॉन्स ही आहे ना?
तर हे बघा आता आम्ही या ठिकाणी प्रॉन्स घेतलेले 280 रुपये किलो, होलसेलच्या रेटने असते. आता बघूया आपल्याला किलोमध्ये आता किती पीस येतील तरी. बापरे, किलोमध्ये बघा 80 पीस येतील एवढ्या साईजचे. काय काय ठिकाणी बघा पिशव्या त्यांच्याकडे नसतात, पिशव्या देत पण नाहीत, तर तुम्ही तुमची पिशवी सोबत आणा. हे बघा आता आम्ही एवढे कोलबी घेतलेली आणि शिवल्या घेतल्या आतापर्यंत. चल
काय नाव त्याचं? वाम.
वाम केवढी मोठी बघा,
म्हणजे ते ईल बोलतात ते काय?
5.5-6 फुटाची आहे ही. ती सुरमई बघा केवढी मोठी आहे ती. तू दाखव हात केवढा होतोय. <laughs>
180.
180 रुपये किलो बोंबील. आणि हे दादा फरक काय दोघांमध्ये? फरक काय? अच्छा, ही चांगली क्वालिटीवाली 180 रुपये ही. तर हे बघा आता आम्ही या ठिकाणी बोंबील पण घेतलेले आहेत. हे बघा इथे आता मोठी सुरमई घेतलेली आहे या दादांनी आणि इथे सुरमई कटिंग करतात. हे बघा मोठे मोठे पीस पडतात. आणि हे बघा फायनली आम्ही आता या मार्केटमधनं बाहेर आलो. इथे बाहेर आल्यावरती बघा सर्व जे घेऊन आलेले आहेत ते सकाळपासूनच अशी सगळी रेलचेल असते. आता जे आपापल्या ठिकाणी जाऊन ते विकणार असतात. खूप गर्दी असते आणि ह्याच्यामुळे रस्त्यावरती पण पूर्ण ट्रॅफिक होत असतो. हे बघा मच्छी मार्केटमध्ये आल्यामुळे या ठिकाणी बघा सुरी वगैरे पण आहे, सर्व मोठे मोठे छोटे छोटे सगळे घेण्यासाठी. हे बघा ही 200 रुपये आणि या ठिकाणी दादा धार काढून पण देतात.
200. खवळं काढायचं ना?
या ठिकाणी हा पराठा पण आहे, पराठा आणि त्या ठिकाणी हलवा आहे. हा पराठा आपण चोर बाजारमध्ये आणि माहीमच्या दर्ग्याजवळ बघितलाय. हा इकडे ऍक्च्युअली बनवत नाहीत, पण बनवताना खूप मोठा बनवला जातो हा आणि वन पीस मध्ये असतो हा. आणि या ठिकाणी इथे बाहेर या मच्छी मार्केटमधून सर्व घेतलेले आहेत आणि या ठिकाणी ते सर्व बघा सॉर्टिंग करतायत आणि सॉर्टिंग करून ते आपल्या आपल्या एरियामध्ये विकणार आहेत. हे कसं वाटलं मार्केट?
हे मग मार्केट.
<laughs> आपण काय काय घेतलं?
आपण मुटकं, शिवल्या, कोलंबी आणि काय बोंबील.
कोलंबी, बोंबील. हा शिवल्या तरी शिवल्या आपल्या रत्नागिरीच्या एवढ्या घेतल्यास की बाहेर आल्याच्यानंतर परत एकदा घेतला.
विसरली काय लागलं. ठीक आहे, चांगलं आहे मार्केट, पण मला आवडलंय ते ससून डॉक.
हा मला पण ते तिकडे कसं टोपलीवरती भावामध्ये पूर्ण टोपली दिली जाते 300 रुपयाला वगैरे. तर इथे मला तेवढं वाटलं नाही, ते किलोच्या भावाने आहे, पण बार्गेनिंग आपण करू शकतो, पण ते करत नाहीत बार्गेनिंग, ही वेगळी गोष्ट आहे. चल तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती छत्रपती शिवाजी महाराज मंडई, जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून अवघ्या 3 ते 4 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
आणि मनीष मार्केटच्या बाजूला.
हा मनीष मार्केटच्या अगदी बाजूला आणि क्रॉफर्ड मार्केटच्या बरोबर समोर. रात्री 2 वाजता इथे चालू होतं, पण 2 वाजता म्हणजे सेलिंग नाही होत, 2 वाजता सॉर्टिंग वगैरे चालू होते आणि 4 वाजल्यापासून मार्केट सुरू होतो. ते साधारण 9-10 वाजेपर्यंत असतो. मार्केट खूप मोठं आहे. या ठिकाणी बहुतेक करून किलोवरती मासे सर्व मिळतात. अगदी बोंबीलपासून घोळ माशापर्यंत या ठिकाणी होते. मोठ्या मोठ्या साईजचे मासे आपल्याला या ठिकाणी दिसले. ज्या बोटी लांब जातात, म्हणजे ज्या 3-3 4-4 दिवसासाठी, त्या पकडून इथे त्या कंटेनरने या ठिकाणी मासे आणले जातात आणि या ठिकाणी ते विकले जातात. विक्रेते आपल्यासारखे हॉटेलवाले या ठिकाणची इथे जास्त, या लोकांची इथे जास्त गर्दी असते. शिवाय या मार्केटमध्ये मला अजून एक गोष्ट वाटली ती म्हणजे पिशव्या, सुरीला धार करणारे, बर्फवाले वगैरे त्यांची पण मेजॉरिटी खूप होती, कारण की एवढे दुकानं म्हटल्यावरती त्यांची पण मेजॉरिटी असलीच पाहिजे. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. तिथे किलोवरती मासे मिळतात. शक्यतो ते कमी नाही करत, कारण होलसेल मार्केट आहे. तुम्ही जर जास्त घेतलात तर त्याची अमाऊंटही कमी केली जाईल. ह्याच्याबरोबर आपण ससून डॉक, bhaucha धक्का किंवा हा मार्केट तुम्ही कुठल्याही ठिकाणी जाऊ शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पावसाळा सुरू होतो आहे. पावसाळ्यामध्ये मासे हे महाग असतात, कारण कसं मासेमारी करणं तेवढं रिस्क असते. मासेमारी करण्यासाठी बोटी आतमध्ये जात नाहीत, त्याच्यामुळे ते मासे जास्त येत नाहीत, त्याच्यामुळे त्याची किंमत महाग असते. तर अशा वेळेला लोक ड्रायफिश मार्केट, ड्रायफिश वगैरे असतात, ते लोक स्टोअर करून ठेवतात. आपण ड्रायफिशचा पण व्हिडिओ केलेला आहे शिवडीचा, तर तुम्ही ते पण बघू शकतात. आणि नाहीच तर तुम्हाला ओली मच्छी खायची असेल तर तुम्ही त्या मार्केटमध्ये भेट देऊ शकता सकाळची, म्हणजे तुम्हाला ॲटलीस्ट आयडिया तरी येईल की काय रेट चालू आहे ते. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न केला. प्राईज वगैरे सर्व फिश मार्केटसारख्या ठिकाणी व्हिडिओ करणं खूप कठीण असते, पण काय करणार, आपल्या लोकांसाठी दाखवणं आपण आपलं कर्तव्य समजतो. तर हा ब्लॉग इथेच थांबवतोय. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत
बाकीच्या व्हिडिओ ज्या करतो त्या पण बघत जा.
हा सर्व व्हिडिओ बघत राहा आणि प्रेम देत राहा. बाय.